जर तुम्ही Plot घेताय किंवा तुम्ही एक घराचं बघताय, तर त्याच्यामध्ये पण टोटल 81 पदं काढली जातात.
81 पदक.
हां. आणि त्यातली जी मध्यभागातली 9 पदं आहेत, ती ब्रह्मस्थान पकडली जातात.
हां.
हे झालं प्लॉटचं. घराचं पण जेव्हा घर बांधताय तुम्ही, तर शास्त्रानुसार बघायला गेलात तर घराचं 81 पदं येतात.
बापरे! हं.
45 जी पदं सांगितलेली आहेत वास्तुशास्त्रामध्ये, ती 33 पदं आहेत देवतांची आणि 12 पदं आहेत असुरांची.
बापरे!
हां, त्यातली 32 पदं देवतांची, 33 मधली 32 देवतांची, एक ब्रह्मस्थान जे मध्य आणि 12 असुरांची आहेत.
ओके. हां. आता तुम्ही जे पदं सांगितली ना, त्यातली 5 पदं मला सांगितलं तरीही बरं होतील. 33 मधले जे तुम्ही सांगताय देवस्थानाचे.
तशी पूर्वेला जर बघितलं तर नेहमी इंद्रदेव आणि सूर्यदेव हे पद बघितलं जातं आणि पश्चिमेची बघितलं तर वरुण आणि पुष्पदंत ही पदं चांगली आणि दक्षिणेची बघितली तर आपण यम बघतो.
हां. ओके. राइट. हां. हं.
यम पद कुठे आहे आणि उत्तरेचं आपण बघितलं तर सोम, मुख्य आणि बल्लाट ही पदं बघितली जातात, जी शुभ आहेत.
अरे बापरे! आता सर जसं की आता तुम्ही सांगितलं मला ह्या सर्व गोष्टी. परंतु कुठलीही फॅक्टरी आउटलेट काढताना किंवा बिझनेसमध्ये येताना लोकं हल्ली वास्तूचा खूप वापर करतात आणि त्यांना लोकांना म्हणजे योग्य गाईडन्स भेटत नाही.
हो.
तर फॅक्टरीचे जे आउटलेट जे आहेत, तुमच्या मते आता नॉर्मली सांगायचं म्हटलं आपण प्लॅन काढतोच. पण जरी व्हर्बली सांगायचं म्हटलं तर मेन गोष्टी कुठली पाहणं गरजेचं आहे?
सगळ्यात पहिला वास्तूमध्ये मेजर रोल असतो तो तुमच्या एंट्रीचा.
ओके.
आणि एंट्री जर तुमची चांगली असेल आणि तत्वांचे रंग तुम्ही चुकवले नसाल.
हं.
कधी-कधी तुम्ही ऐकलं असेल दुकानामध्ये गिऱ्हाईक तर येतोय, सगळं बघतोय पण तो घेत नाही, कन्व्हर्ट होत नाही.
हां. हां, राइट. बरोबर होता.
म्हणजेच काय होतं, जलतत्व जसं मी तत्व सांगितले, तर तत्वांचे रंगही असतात.
हां. हां, मी रंगावरती येणार होतो.
हां.
<chuckles>
तर जर जलतत्वाचं जिथे आहे, उत्तर दिशा आहे, जर तिथे जलतत्व आहे आणि तिथे तुम्ही लाल रंग आणला, तर तुमच्या पैशावरती पाणी येणारच आहे.
हां. ओके.
म्हणजे तुमचा अग्नितत्व हा पैशाचा आहे.
हो.